तुमचं आयुष्य खरंच खूप सुंदर आहे का हो? आणि नसेल तर तुम्हाला तुमचं आयुष्य सुंदर कसं करायचं हे येतं का? का माहितीये का की आपण आपलं आयुष्य सुंदर व्हावं असा प्रत्येक वेळेला खूप प्रयत्न करत असतो, पण माती कुठे खातो तर आपण उगाचच्या उगाच काळजी करतो, उगाचच्या उगाच तणाव घेतो, टेन्शन घेतो. जर असं अपयश आलं की त्या अपयशाने आपण खचून जातो आणि जर असं यश आलं की ते यश आपल्या डोक्यात जातं आणि त्याच्यामुळे आपण डोक्यावर बसतो लोकांच्या आणि स्वतःच्या पण. आणि या सगळ्यामुळे आपण स्वतःच्या आयुष्यात माती आणतो. मग आयुष्य उत्तम ठेवण्याकरता काय करायचं तर या सगळ्या गोष्टींचं व्यवस्थापन करायचं. तुम्हाला येत असेल तर उत्तम, पण तुम्हाला वाटत असेल की येस, मी माझ्या पद्धतीने उत्तम प्रयत्न करत आहे पण कुठेतरी गडबड होत, मला हवं तसं यश मिळत नाही, तर अशा वेळेला आम्हाला कन्सल्ट केलं तर नक्कीच तुम्हाला या सगळ्यावर उपाय सापडतील. आणि येस, आम्ही आयुष्याच्या व्यवस्थापनाकरता, आयुष्य सुंदर करण्याकरता एक सिरीज घेऊन येतोय. त्या सिरीजचा जर तुम्ही फायदा घेतला तर तुम्ही सगळी मंडळी आपापले आयुष्य नक्कीच खूप सुंदर करू शकाल. तर याच्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की आपलं आयुष्य छान करायचं तर या सिरीजचा नक्की फायदा घ्या आणि त्याच्यासाठी आम्हाला खाली दिलेल्या नंबरवर किंवा ज्या कोणी तुम्हाला ही व्हिडिओ पाठवली त्या व्यक्तीला ताबडतोब कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.